नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. तर मित्रांनो, आज आलोय आम्ही आमच्या गावच्या धरणावर. असं प्रसन्न वातावरणात आम्ही आलो आहे आणि याच्या मागचं कारण सुद्धा आहे. मनातनी एक खुशी आहे, खुशीची लहर आहे, आमच्या आनंद आहे, हर्ष आहे. त्याचं कारण असं म्हणजे हे आमची सीतूबाई आणि ही झाली आज 12वीतनी चांगले मार्क्स घेऊन, चांगले गुण घेऊन पास झाली, उत्तीर्ण झाली. कसं आहे मित्रांनो, शेतकरी लोकांचं जीवन तुम्हाला माहित आहे, सर्वांना आपल्याला माहित आहे, शेतकऱ्याचे लेकरं कोणत्या परिस्थितीतून शिक्षण घेते. कारण घरी सुद्धा काम असते, वेळ आला तर वावरातही शेतातही जावं लागते, काम पडलं तर, मजूर नाही भेटलं, खत लावायला आले त्याले. आणि हे सर्व कामं करून जर लेकरू चांगल्या मार्कानं पास झालं तर पालकाचा आनंद तुम्हाला माहित आहे, जबरदस्त आनंद असते. म्हणून मला जसा तिचा मी रिझल्ट पाहिला आणि तिला 79 मार्क्स कॉमर्समध्ये 12वीला भेटले आणि मला खूप आनंद झाला. आणि मी नेरवरून गावी आलो. गाव म्हणजे 12-13 किलोमीटरवर. आणि गावात आलं की धरणावर आल्याशिवाय गमत नाही. धरणावर येणं म्हणजे एक मनाची प्रसन्नता आहे. आणि मग आम्ही आलो धरणावर तिघही. खूप आनंद झाला, सीतू चांगल्या मार्कानं पास झाली. कारण हे म्हणजे आमच्या घरातनी, म्हणजे आमच्या टोटल फॅमिलीतनी सर्वाची काळजी असणारी मुलगी म्हणजे सीतू. आणि ती सर्व कामं धंदे निपटून घरचे ती चांगल्या मार्काने पास झाली, खूप आनंद झाला. आणि दुसरी गोष्ट मोठी गंभीर आहे. आता ती गोष्ट अशी आहे का मला तिनं घरून बोली केली आपल्या कार्टूननं, जे तुमचे मनोरंजन करते, आपल्या कॉमेडीने, कॉमेडीच्या माध्यमातून तुमचं नेहमी जे मनोरंजन करते, हिला गोष्ट खटकली. मग तिनं मला घरून बोली केली इकडे धरणावर याच्या वेळेस. तर म्हणे, "मोठे बा, तुम्ही तिचीच मोठेपणा सांगसान" म्हणे. म्या म्हटलं, "तू हे सांग ना, तो काय दिवा लावला तर आहे की नाही, बरोबर आहे ना?" मग आता ही सातव्या वर्गात होती, हिची परीक्षा झाली. जी तिनं मला आज जे गोष्ट सांगितली नव्हती, ती गोष्ट मला आज सांगितली. "मैं भी किसी से कम नहीं हूँ" म्हणे. म्हटलं ना? म्हटलं, काय झालं? मग तिनं दाखवलं मला मेडल. पाहू दे मेडल. तिला हे भेटलं मेडल आणि याच्यावर लिहून आहे क्लास टॉपर. हे मेडल याच्यासाठी भेटलं का ही स्कॉलरशिपच्या परीक्षेत पहिला नंबरवर आली, पहिल्या नंबरने पास झाली. आणि हिच्या जे सातव्या वर्गाचा जो रिझल्ट लागला, तर त्या रिझल्टमध्ये ती टॉप 3 मध्ये आहे. टॉप 3 म्हणजे मला वाटते तिसरा नंबर आला तिचा. तर चांगले मार्क घेऊन ती आपल्या वर्गातूनही चांगली पास झाली. त्याच्यामुळं म्हटलं, चला तर ते बी कॉंग्रॅच्युलेशन करतो. हा, आता म्हणते ते, आता सरळ नेरले चला, नेरला चला आणि तिथं सेलिब्रेशन करू. मग आईस्क्रीम खायचं आहे वगैरे वगैरे वगैरे, मजा करायची आहे म्हणते. मैंने बोला, चलो, अब बच्चों के लिए है तो है. तो फिर टाटा, बाय बाय, नमस्ते, दुआ, सलाम.